City news, वसा जनसेवेचा.
काँग्रेस, त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आता एकनाथ शिंदेंची शिवसेना असा राजकीय प्रवास करणारे मंत्री अब्दुल सत्तार नेहमीच आपल्या राजकीय जीवनात वादग्रस्त वक्तव्य आणि भूमिकांमुळे चर्चेत राहिलेत. मग कधी हनुमानाच्या नावानं शिवीगाळ असो किंवा आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला केलेली मारहाण असो किंवा महिला नेत्यांवर खालच्या भाषेत केलेली टीका असो अथवा अनेक घोटाळ्याचे आरोप असोत, अब्दुल सत्तार नेहमीच वादग्रस्त भूमिकांमुळे चर्चेत राहतात. हेच अब्दुल सत्तार आता पुन्हा एकदा चर्चेत आले. सत्तार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात लाठीचार्ज करण्यात आलाय. विशेष म्हणजे खुद्द सत्तार यांनी दिलेल्या तोंडी आदेशानंतर हा लाठीचार्ज केला गेला आहे. तर वादग्रस्त भूमिकांमुळे चर्चेत राहणाऱ्या अब्दुल सत्तार यांच्या आजपर्यंत वादग्रस्त घटनांचा आढावा घेऊयात. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्तानं सिल्लोड येथे बुधवारी गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर काही वेळानं समोर बसलेल्या काही तरुणांनी हुल्लडबाजी सुरू केली आणि त्यामुळे कार्यक्रम थांबवावा लागला. कार्यक्रम थांबल्यानं अब्दुल सत्तार माईक घेऊन थेट व्यासपीठावर पोहोचले. त्यांनी पोलिसांना हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर थेट लाठीचार्ज करून त्यांना तरुणांना जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर पोलिसांनी लाठीमार केला. City news Buldhana.
अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस साल्या. तुझ्या बापाने कधी पाहिला का कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद.
Vidyavishwa hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.